Winter season सुरू झालेला आहे आणि तुमची स्किन खूप ड्राय होते, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. तर मी जे यूज करते ते Nivea soft light moisturising cream आहे आणि सेकंड जे आहे ती Lakme peach milk moisturiser cream हे मी यूज करते. ज्यांची स्किन ड्राय सेन्सिटिव्ह आहे त्यांनी हे Nivea soft light moisturising cream use करायचे आहे. जर तुम्हाला लाईट मॉइश्चरायझर क्रीम पाहिजे असेल तर हे तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे आणि याची प्राईस आहे 52 रुपीज. 25 mlमध्ये हे तुम्हाला क्वांटिटीमध्ये मिळत असेल. सेकंड जे मॉइश्चरायझर आहे ते लॅक्मे पीच मिल्क मॉइश्चरायझर आहे आणि हेही तुम्हाला 64 रुपयांना मिळणार आहे. 25 ग्रॅम याची क्वांटिटी असते. तर ह्या दोन्ही मॉइश्चरायझरपैकी कोणते बेस्ट आहे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आज तुमचा डाऊट क्लिअर करा, कारण हे दोन्ही मॉइश्चरायझर खूप छान आहेत आणि हे मी गेले 2 ते 3 वर्ष झाले यूज करते. विंटर सीझनमध्ये तुम्ही याला यूज करू शकता. तुम्हाला याचा रिव्ह्यू दाखवायचा असेल, Nivea soft light moisturising cream मी इथे यूज करून दाखवते, तर तुम्ही इथे बघू शकता. ज्यांची स्किन खूप ड्राय आहे त्यांनी हे लॅक्मे मॉइश्चरायझर यूज करायचे आणि ज्यांना लाईट हवे त्यांनी हे निव्याचे मॉइश्चरायझर यूज करायचे. तर तुम्हाला कोणते बेस्ट वाटले कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला कोणते बेस्ट वाटते ते तुम्ही यूज करू शकता. दोन्ही मॉइश्चरायझर खूप छान आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.